Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
राज्यातील डिजिटल मीडियाला अधिकृत राज्य मान्यता मिळाल्याबद्दल इचलकरंजी शहर डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या वतीने शिवतीर्थ येथे साखर वाटप करून केला आनंद उत्सव साजरा. राज्यातील डिजिटल मीडियाला अधिकृत राज्य मान्यता मिळवून देण्यामध्ये मोलाचा वाटा उचलणारे डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष ज्येष्ठ पत्रकार राजा माने यांचे आज इचलकरंजी महानगराच्या वतीने विशेष अभिनंदन करण्यात आले. शिवतीर्थजवळ साखर वाटून आणि एकमेकांना साखर भरवून हा आनंद साजरा करण्यात आला. राजा माने यांनी डिजिटल मीडियाला शासकीय मान्यता मिळावी यासाठी सातत्याने पाठपुरावा केला होता. त्यांच्या या प्रयत्नांना प्रतिसाद देत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी शासकीय जाहिराती संदर्भातील मार्गदर्शक सूचनांचे परिपत्रक जारी केले. या ऐतिहासिक निर्णयामुळे राज्यातील डिजिटल माध्यमांना अधिकृत मान्यता मिळाली आहे. या यशस्वी पाठपुराव्याबद्दल राजा माने यांचा सन्मान करणारा ठराव डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे पश्चिम महाराष्ट्राचे संघटक विनायक कलढोणे यांनी मांडला. त्याला शहराध्यक्ष सलीम संजापुरे यांनी अनुमोदन दिला, तर शहर उपाध्यक्ष विजय तोडकर व संतोष काटकर यांनी मनोगत व्यक्त करत राजा माने यांच्या नेतृत्वाबद्दल गौरवोद्गार काढले. यावेळी जिल्हा महिला कार्याध्यक्षा सौ प्रीती कलढोणे, खजिनदार रणधीर नवनाळे, तालुका उपाध्यक्ष राजू मेत्रे, अंजुम मुल्ला, रसूल जमादार, संतोष मोकाशी, निलोफर नायकवडी, हर्षदा कांबळे, सौ प्रभावती बेर्डीकर, निहाल डालाईत, मुबारक शेख, असिफ संजापुरे, रोहन हेरलगे, अंकुश पोळ यांच्यासह अनेक पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. या कार्यक्रमाचे औचित्य साधत संघटनेच्या सदस्यांनी शिवतीर्थ येथे नागरिकांनाही साखर वाटून आनंद साजरा केला. राजा माने व त्यांची संघटना डिजिटल मीडियातील संपादक आणि पत्रकारांच्या पाठीशी नेहमी उभी राहणार असल्याचा विश्वास विनायक कलढोणे यांनी व्यक्त केला.
मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या वतीने करण्यात आलेल्या मागणीला यश आले आहे आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी तसेच राज्य शासनाने आदेश पारित केलेला आहे. डिजिटल मीडियात काम करणाऱ्या पत्रकार, संपादक यांना राजमान्यता देण्यात आली आहे. त्यामुळे आज डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे संपादक अध्यक्ष राजा माने तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार तसेच कॅबिनेट मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांचा अभिनंदनाचा ठराव आज इचलकरंजी महानगरच्या वतीने करण्यात आलेला आहे. त्याच पद्धतीने आज या शासनाच्या निर्णयाचा आम्ही इचलकरंजीमध्ये साखर वाटून आनंदोत्सव साजरा केला आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.